नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या चेतन आगरी चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो भावांनो. तर अं, मागची व्हिडिओ तुम्ही बघितलीत आणि तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओ बघायला आवडतात. तर पुन्हा एकदा गावी आलो मित्रांनो. तर तुमच्यासाठी आता एक व्हिडिओ बनवला आहे आणि व्हिडिओ खरं तर आधीच शूट केली आणि आता त्याचा इंट्रो घेत आहे. तर याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमधला बाजीराव, त्यानंतरला कबीर, लालू आणि सम्राटबद्दल पण थोडीशी काही माहिती दिली तुम्हाला की सम्राटला आपण एवढे दिवस का बांधला होता आणि त्याच्या पायात पायखूर का घातले. तर ही नक्कीच व्हिडिओ समजून घ्या मित्रांनो, कारण का मुलात मी गाई गुरं सांभाळायला तुम्हाला सर्वांना सांगतो आणि माझ्याच घरातल्या बैलाला मी पायखूर घातले व बाबांनी, तर का घातले त्याचं मग कारण तुम्हाला स्पष्ट केलं मित्रांनो. तर नक्की समजून घ्या आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जसं आजपर्यंत सपोर्ट करता आपल्या व्हिडिओ तसं यापुढे करा मित्रांनो. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, त्या दिवशी आपण बाजीरावला जाग्यावरती बघितला होता बांधलेला, तेव्हा आज मला बाहेर भेटला बैल. तर बघा मित्रांनो, बघा डिरकाली एकदम परफेक्ट सुटले आणि यावर्षी लावणीनंतरला बघा बैल तुम्हाला बघायला भेटेल. बघा काय नजारा आहे, भारी वाटलं. आणि समोरनं आपल्याला कबीर पण येते पुन्हा एकदा. आणि त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आता हेच तुम्हाला गुरं बघायला भेटेल मित्रांनो. तर बघा किती सुंदर तयारीचा बैल आहे, ते सुंदर मित्रांनो, इतका उत्कृष्ट बैल तयार झाला ना, म्हणजे भारीच बघण्यालायक आहे, एक नंबर दिसणारा बैल. का मित्रांनो, समोरचा बैल पण झुंज घ्यायला बघतोय आणि हा पण ज्या पद्धतीने डिरकाली घेते ना, फक्त अजून थोडासा हाईटने व्हायला पाहिजे आणि हाईटने होईल म- पद्धतशीर. बघा समोरचा बैल साईडला गेला तर नाही झुंज घेणार, कारण का या बैलाची तयारी एकदम अतिशय सुंदर आहे. बघा नाही घेत आहे बघा, म्हणजे हा दमखम या बैलाने ठेवला आहे बाजीराव. तर येत्या काळात मित्रांनो हा तुम्हाला बाजीराव इतका भारी बघायला भेटणार आहे. आणि जसं आपलं गुलशननी नाव केलं होतं ना, म्हणजे गुलशननी, राजानी, पिंजूनी, तसा हा बैल होणार आहे. जसं कबीर एक आहे, अशी चांगली चांगली बैल होऊन गेली, त्यातला हा एक न बोलतात ना नगीना, सुंदर बैल आहे मित्रांनो. बघा उत्कृष्ट एकदम भारी. तर आणखी तुम्हाला आपला सम्राट दाखवायचा प्रयत्न करतो. सम्राट आपल्याला इथं जवळ दिसत नाही, तर त्या दिवशी जागेवरती बघितला होता ना, म्हणून आता पुन्हा दाखवला मित्रांनो. पण बघा जबरदस्त एकदम बघा. आणि अनोळखी व्यक्ती जर जवळ गेल्यावरती तो ज्या पद्धतीने रिॲक्ट होते ना, तर म्हणजे भारी वाटते, कारण का असा बैल असणं गरजेचं आहे. एकदम शांत पण असणं गरजेचं नाही, कारण का तशा बैलांना जास्त करून फसवलं जातं कधी कधी, पण ह्या बैलाला फसवू शकत नाही. बघा मित्रांनो, आणि हा मित्रांनो खास करून सांगतोय, कारण का त्या दिवशी त्या मालकांशी मी ऑफ कॅमेरा बोलत होतो, त्यावेळेस त्यांचं बोलणं असं होतं की आम्हाला हा बैल विकायचा नाही. तर माझ्या भरपूर मित्रांना असं वाटतं की आपल्याला पण खोंड असते विकत पाहिजे. आणि सहसा असे कोण खोंड जास्त चांगल्या पद्धतीचं असले ना मित्रांनो, तर ते नाही विकत. आणि हा लाडा प्रेमाने पाळलेला बाजीराव, बघा बाजीराव मस्त बैल आहे. जास्त टाईम दाखवायला भारी वाटते कारण का तसं आहे बाजीराव. तर बघा मित्रांनो, रागीट पण आहे तेवढा बैल, अंगावरती थोडासा येतोय पण तो एकदम त्याला तकलीफ दिल्यावरतीच अंगावरती येते. तर बघूया अजून आता पुढे आपल्याला कबीर पण दिसला होता, तर कबीरला पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा बघा मित्रांनो, कबीरसुद्धा आपल्याला बघायला भेटला पुन्हा. त्या दिवशी सगळी बैलं जागेवरती होती, आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असं. तर जागेवरती असल्यामुळं काही जास्त बघायला भेटले नाही, पण आज बघा बाहेर भेटलेत. थोडंसं आज लवकर बाहेर पडलो आहे मी. आणि तो सध्या काय कबीरसोबत झुंज घेणार नाही, तो बघा चाललाय बाजीराव, कारण का अजून काय तो लहान आहे, अजून खूप खूपच लहान आहे. फक्त ह्या लावणीनंतरला कदाचित झोंबी घेईल मित्रांनो, गणपतीमध्ये कदाचित झोंबी घेतली ना तर घेऊ शकेल बैल. पण थोडासा गरम वाटते मला बाजीराव, कारण का बाजीरावचा थोडासा हे आहे ना, माणसांच्या अंगावरती यायला थोडासा प्रयत्न करतो, कारण का माझ्या आता थोडासा माझ्या अंगावरती सुद्धा धावला होता, पण तो तेवढा ठीक आहे, असायला पाहिजे. फक्त जास्त चालणाऱ्या माणसांना त्याच्या अंगावरती नाही घेतलं पाहिजे, एवढंच काहीतरी. कारण का आपला गुलशन आपण तयार ठेवला होता ना मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सांगतो मी, गुलशन आपल्या त्यावेळेसच्या बैलामध्ये गुलशन आणि गाणेकरांचा राजा, त्यानंतर पिंजू, ही इतकी बैलं शांत होती ना, म्हणजे माणसांना मारायला नाही यायची. गुलशनला जागेवरती बांधलेला असताना तो राग दाखवायचा, पण असा जर सुट्टा असला ना मित्रांनो, तर कोणीही रस्त्यातून येणारा माणूस त्याच्या बाजूतून जरी गेला ना तरी पण त्याच्या ज त्याला काय म्हणजे टेन्शन नाही, माणूस घाबरेल पण तो काय असा त्याच्यावरती रिॲक्ट नाही व्हायचा. तर तशी बैलं नशिबाने भेटतात मित्रांनो. आणि हा कबीर पण तसाच बैल आहे, कबीर पण शांत आहे माणसासाठी, म्हणजे माणसाला बघितल्यानंतरला एवढा हे नाही होत, एकदम शांतपणे राहतो बैल उभा. आपण तर तुम्हाला तर कितीतरी व्हिडिओमध्ये दाखवला आपण बैला एकदम शांतपणे एकदम, आपण कबीर बोललो तरी पण भाई मागच्या व्हिडिओमध्ये आधी तर मी त्याला कबीर भाई इकडे बघ तर बघ बघत होता, बघा आता पण बघतोय मित्रांनो. <laughs> आता त्याची ॲक्शन वेगळी आहे खरं तर, पण अशी बैलं पाहिजे शांत एकदम. तर म्हणजे अशा बैलांना सांभाळायला पण भारी वाटतं आणि काय जास्त दगदग नाही होत. आणि गाई गुरं सांभाळायला पाहिजे मित्रांनो, कारण का आजकाल लोकांना फक्त शेण पाहिजे, गोमूत्र पाहिजे, चांगल्या चांगल्या वेळे म्हणजे तुमच्या घरी संकष्टी आली की शेण पाहिजे, संकष्टी आली की गोमूत्र पाहिजे. आता गाई गुरं सांभाळायचे कोणालाच नाही आहेत. आणि ज्या गुरांचं शेण वापरतात ना लोकं, माणूस हा इतका बेमान प्राणी आहे ना मित्रांनो, खरंच म्हणजे या मुक्या जनावरांपेक्षा माणसाला कुठली उपमा द्यावी हेच कळत नाही. कारण का एवढा खालच्या थराचा माणूस आहे ना, माणूस हा प्राणी की कुठल्याही गोष्टीचा वापर केल्यानंतर त्याला फेकून देणारा माणूस आहे. म्हणजे त्याला त्याच्या भावना नाही आहेत. खूप कमी लोकांकडे भावना आहेत, जिवंत आहेत. आपण माणूस म्हणून जन्माला आलो ना तर आपल्याकडे भावना असणं गरजेचं आहे. पण आजच्या लोकांमध्ये नाही बघत आहे मी, कारण का खूप लोकं आहेत ना मित्रांनो, संकष्टी आली किंवा त्यांच्या घरी लग्न कार्य आलं किंवा काही कुठलं कार्य आलं तर त्यांना शेण पाहिजे, गोमूत्र पाहिजे. आणि शेतीला पण शेती पण करतात ती ह्याच उन्हाळ गुरांच्या जीवावरती करतात. मात्र तीच गुरं कधी त्यांच्या खाल्यावरून गेली किंवा कुठं काय त्यांनी चुकी केली तर अशा प्रकारच्या घाणेरड्या शिव्या देतात ना, शब्द वापरतात, म्हणजे विचार करू शकत नाही. तर अशा लोकांना उत्तर आपण द्यायचं नसतं, अशा लोकांना उत्तर आपली गाई गुरंच देतात मित्रांनो. कारण का बोलतात ना, जे करायचं इथं आहे ना आपल्याला, ते भरायचं पण आहे आपल्याला, कारण का कर्माचे फळं इथंच. पोथी पुराणामध्ये आपण ऐकतो की वरती गेल्यानंतरला तुमच्यासाठी कढई आहे, तुमच्यासाठी हे ठेवलं आहे, तुमच्यासाठी ते ठेवलं आहे, शिक्षा, नरक यातना, सर्व नरक यातना वगैरे सर्व इथंच ह्या जमिनीवरतीच आपल्याला भोगायचे आहेत. जे काय पुण्य पाप आहे ना ते इथंच आहे मित्रांनो. त्यामुळं अशा लोकांच्या नादी आपण लागायचं पण नाही आणि त्यांना काही आपण रिॲक्ट व्हायचं नाही. त्यांची शिक्षा त्यांना परत भेटते कधी ना कधी, फक्त वेळ काल असतो शेवटी. तर माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे फक्त मित्रांनो की गाईगुरांची इज्जत करा, रिस्पेक्ट करा. आणि त्यांचा जर तुम्ही जर वापर करत नसाल ना तर गोष्ट वेगळी आहे, पण तुमची तुम्ही त्यांचं शेण वगैरे, शेण पाहिजे तुम्हाला, गोमूत्र पाहिजे, शे शेतीसाठी त्यांचं शेण उप उपयोगाचं आहे. या धरती धरतीसाठी मित्रांनो, आज ही धरती माता ज्या आपण मानतोय ना, या मा माऊलीसाठी पण गुरं खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण का यांच्याशिवाय या सृष्टीला कुठल्याही प्रकारचा बोलतात ना अन्न पुरवठा, तो ह्यांच्या गाई बैलांकडून होतो. जो ही गाई बैलं अशी आहेत की ह्या पृथ्वीवरूनच घेतात स्वतःच्या पोटासाठी आणि त्याला परत पृथ्वीला वापस करतात. तर ह्या प्राण्याला सांभाळण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणेन की तुमच्या घरी जास्त गुरं नको, एक दोन गुरं सांभाळा, पण सांभाळा मित्रांनो, कारण का आज यांना आधार देण्याची खूप गरज आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपल्या पूर्वजांनी यांनी सांभाळले, आज यांची जबाबदारी आपल्यावरती आहे. त्यामुळं आत्ता तुम्ही पाठ फिरवून चालणार नाही मित्रांनो, कारण का यंत्रसामग्री आले आज तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की कशाला गुरं पाळायची, उगाच वर्षभर त्रास, ट्र ट्रॅक्टर ट्रिलर घेतला की मी आपला डिझेल टाकला आणि चालवला की तेवढ्याच पुरतं झाला सर्व काम, टेन्शन नाही, वर्षभर बघायला नको, मेहनत नको करायला. पण मित्रांनो आजच्या युगामध्ये तुम्ही बघितलं तर आज जर आज टेम्परेचर बघितलं ना आपल्या पृथ्वीवरचा, तर आपल्या पूर्वजांनी पण असं टेम्परेचर कधी बघितलं नसेल ते आपल्या नशिबात आले. कारण का आपण झाडं पानं सगळी तोडत गेले आणि इंधनाचा वापर जास्त करतोय. इथं नाही खरं तर नांगरकीची जो बैलांचं काम होतं तो आज ट्रॅक्टरने घेतला. आज तुम्ही जर विचार केला तर आज युद्ध वगैरे होतात तर तिथून आपल्याला पेट्रोल डिझेल जर तिथूनच आला नाही तर मग तुम्ही पुन्हा ह्या बैलांकडे तुम्हाला यावं लागेल. आणि कदाचित त्यावेळेस ना मित्रांनो हे गाय बैल तुमच्याकडे नसतील, कारण का आज आपण सर्व संपवत चाललो आहे आणि संपवत चालल्यामुळे हे येणाऱ्या काळात तुमच्याजवळ नसेल म्हणतात ना आता आ, तुम्ही जर तुमच्या जुन्या माणसांकडून जर बघितलं असेल ना मित्रांनो, तर पूर्वीची जी बियाणं होती ना ती बियाणे इतकी आपली गावठी पद्धतीची पद्धतीची होती म्हणजे, आणि आत्ता जे आलेत ते केमिकलची ट्रीटमेंट करून बियाणं तयार केले जातात. तर त्याच्यामुळं त्या बियाण्यांमध्ये आणि त्या त्या खाद्यामध्ये आणि आत्ताच्या खाद्यामध्ये खूप फरक आहे. तर त्याच्यामुळं हे जुनं जर संपत गेलं ना सर्व, तर नवीन ज्यावेळेस आपल्याला वाटेल की ह्याच्यामध्ये काहीतरी चुकीची काहीतरी अंश आढळतात, तर त्यावेळेस मात्र असं होईल की असं होईल मित्रांनो की हे संपून जाणार आपल्याकडून. जशी जुनी बी खत बियाणं वगैरे सर्व संपली तसं ही गाई गुरं पण संपून जातील आणि नंतर मात्र आपल्याला फक्त आणि फक्त हातावरती हात ठेवून बसण्याशिवाय कोणताच दुसरा पर्याय नसणार आहे. तर त्याच्यामुळं गाई गुरं सांभाळा, त्यांची रिस्पेक्ट करा. आज भरपूर लोक गाई गुरांना म्हणजे गाई गुरांचा त्रास होतो आहे, सांभाळावं लागतो वर्षभर, म्हणून त्यांना पालत नाहीत. पण मग असं असेल तर नका पालू. माझं तर स्पष्ट मत आहे की ज्यांना गाई गुरं पाळायचीच न हे नाही ना, आवड नाही किंवा त्यांना नाही सांभाळायचं आहे, तर त्यांनी काय करा की तुम्ही त्या गाई गुरांचा शेणसुद्धा वापरू नका, गोमूत्र वगैरे वापरू नका. माझं हे म्हणणं आहे की ज्या गोष्टीला तुम्ही जे जिथं तुम्हाला मे आपलं म वेल द्यायचा नाही किंवा ते बोलतात ना आपण ज्या गोष्टीचा आपण मेहनत नाही केली त्याचा आपण हकदार नाही होत, तर ते हक्क पण नका घेऊ तो. म्हणजे हा गाईगुरांचा शेण पडतोय ना तो जाऊ दे, जमिनीवरती राहू दे, तुम्हाला घेण्याची गरज नाही. कारण का तुम्हाला गाईगुरांबद्दल फक्त आज मंदिरात गेल्यानंतरला तुम्हाला त्यांच्याबद्दल भावना तुमच्या जागतात. दगडाचा नंदी असेल, खरं तर दगडाचा नंदी ही एक बोलतात ना एक शोभा आहे मंदिरातली आणि ती माणसाने घडवले, म्हणजे ती एक कलाकृती आहे, त्याच्याकडं त्या पद्धतीने पाहणं पण खूप गरजेचं आहे. असं नाही की पण आज जी जिवंत गाई गुरं आहेत त्यांची रिस्पेक्ट नाही आपण केली आणि जाऊन जर दगडाच्या नंदीची जर आपण फक्त पूजा करत राहिलो तर मला नाही वाटत की चांगलं होतं आहे म्हणून. तर याच्यावरती पण लक्ष दिलं पाहिजे. आणि आता आपण मित्रांनो पुन्हा एकदा लालूच्या वाड्याजवळ आलो. तर, तर पिंजू बघा, पिंजू इथं बसलाय आणि बाकीची गुरं नाही आले त्यांची, पण लालू बघा, आपला लालू इथं बघायला भेटतोय, भेटलाय म्हणून दाखवतोय मित्रांनो, जवळच आहे. हा बघा लालू, कसा आहे बाबा? बघा मित्रांनो आपण झोंबीला टाईट होते. <laughs> अरे माझ्याशी झोंबी नाही घ्यायची आहे, मी तुला बघायला आलो आहे बघ. तर हा बघा, त्या दिवशी आपल्याला वाड्यामध्ये होता, त्याच्या मला बघायला भेटला नव्हता. आज पुन्हा त्याच्या वाड्याच्या इथं आलं आहे, आज लवकर आलो त्याच्यामुळे इथं बाहेर भेटला आपल्याला.
तर मित्रांनो, गाई गुरांबद्दल आपलं मन बोलतात ना खूप अ, हलवं झालं आहे, म्हणजे अ, खूप दुःख होतं, कारण का आज अ, महाराष्ट्रामध्ये शिवशंकर स्वामी इतका उत्कृष्ट काम करतायत गाई गुरं वाचवण्याचा. आणि कधी कधी तर ती आपल्या गा गाई गुरांची अ, कसायानी न- बोलतो ना निर्दयी क्रूरपणे हत्या केलेली, त्यांचं मांस वगैरे बघून असं अ, जीवाला एवढं बेकार वाटते की असं वाटते की यार काय हे डोळ्यामध्ये आपण बघतोय. एकतर ते कसाही तरी नाहीतर आपण तरी या धु- धर्तीवरती राहिलं पाहिजे, कारण का ह्यांचे हाल नाही बघवत आहे मित्रांनो. वेळ आल्यानंतर जीव पण गेला तरी चालेल ह्यांच्यासाठी, तो पण देऊ, पण अं, ह्यांना मात्र न्याय द्यायला हा- आता पुढे येणं सर्वांची गरज. आणि मित्रांनो, हा एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. बघा, असे असे नंदी आपला हे खरे देशी नंदी आहेत, ज्याच्या अं, गर्दा म्हणजे मानेवरती जो को तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही, वशिंड वगैरे बोलत असेल, आमच्याकडे कोलबा बोलतात त्याला. तर असा जो को ज्याला ज्या बैलाला कोलबा आहे ना त्या बैलाला अं, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये अं, खरं तर अं, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणा किंवा आपल्या अं, गावरान पद्धतीमध्ये याला मान आहे. आणि हा आपला सम्राट आहे मित्रांनो. आता तुम्हाला सम्राटची कदाचित परिस्थिती तुम्हाला अं, आज जवळून दाखवते, कारण का खूप टायमानंतरला मला वाटते काल बाबांनी सोडला आणि आज पण सोडला. तर आता हा जे त्याला जे पायखूर घातले ना, अं, त्याला जे बांधले ते खरं तर पायखूर बोलतात त्याला. तर सम्राटला मी एवढे दिवस अं, न- कधी पण तुम्हाला दाखवतो तेव्हा जागेवरती बांधलेला असायचा, पण आज त्याला दाखवते सोडलाय बाबांनी. कारण काय मित्रांनो माहिती आहे का, घरी बांधून बांधून पण ना वेळेवर त्याला पाणी प्यायला भेटत नाही आणि पाणी पाणी सध्या पाण्याची थोडीशी कमतरता आहे, त्याच्यामुळं त्याला आईबाबांना फक्त आईबाबा माझे गावी असतात, त्याच्यामुळे त्याला कंटिन्यू पाणी पाजायला त्याची सेवा करण्यासाठी त्यांच्याकडे आता तेवढी शक्ती नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं काल आणि आज त्याला अ, सोडलाय बाबांनी आणि पायकूर घातली. आता तुम्हाला वाटत असेल की यार चेतन अ, एवढ्या लोकांना शिकवतो की गुर गाई गुरं पालायची आणि त्यांची सेवा करायची, मग चेतनच्या बैलाची अशी हालत का करून ठेवली आहे त्यांच्या वडिलांनी? तर भावानो, या बैलाला आपण ना घरी सांभाळण्याचा खूप प्रयत्न केला आणि जेव्हा जेव्हा आपण सोडतो ना तेव्हा त्याच्या अंगामध्ये खोडी आहे मित्रांनो. आता खोडी तुम्हाला माहिती आहे पायकूर कुणा का घालतात बैलांना. तर हा आहे ना काय करतो, अं, मोठ्या मोठ्या बांधावरून उड्या वगैरे मारतो आणि लोकांच्या आवारातून वगैरे जातो. आणि त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे की लोक शिव्या देताना काय अं, विचार करत नाही आणि आपण काय या बै- गाई बैलांना आपण स्वतःहून सांगत नाही की अं, तू चोरी कर वगैरे, काय कोणाच्या आवरात जा वगैरे. तर त्याच्यामुळं त्यांचा जो बोलण्याचा हे आहे ना टोन आहे ना ती आपल्याला नाही पटत. तर त्याच्यामुळं ह्या बैलाला आपण आता बाबांनी ना इलाज ना मित्रांनो, असा आयुष्यामध्ये मी तुम्हाला सांगतो ना, माझ्या घरी आज माझ्या वडिलांनी कमीत कमी पन्नास ते साठ वर्षे गुरं पाळली मित्रांनो. अं, कारण का मला बा माझ्या बाबांकडून ऐकायला भेटलं की ते जेव्हा पाच अं, ते पाचवीला की सहावीला होते त्यावेळेस एक गाय घेतली बाबांनी. चल चल घरी चल.
तर मित्रांनो पाचवीला की सहावीला असताना बाबांनी एक गाय घेतली, तर तेव्हापासून माझे बाबा गुरं पाळतात आणि तेव्हापासून आजपर्यंत माझ्या घरामध्ये म्हणजे याच्या आध आधीपर्यंत ना असा बैल नव्हता निघालेला, कधीच नाही. आणि कधीच आम्ही कुणा कुठल्याही बैलाचा व्यसन घालून नाक फोडला नव्हता. एक टिकू पहिल्यांदा आला घरामध्ये बाहेरचा बैल, त्याचा नाक फोडला, त्याच्यानंतर आपण सम्राटचा नाक फोडला. त्याचं कारण फक्त हेच होतं की कुठेतरी नाक फोडल्यानंतर तरी माझा बैल सुधारायला पाहिजे, कारण का हा बैल मला घरी ठेवून त्याला चांगलं बनवून तुम्हाला दाखवायचं होतं, कारण का ह्या बैलामध्ये तो दमकम होता. पण दुर्दैवाने बोलतात ना त्याच्या ह्या खोडीमुळं आज त्याची ही हालत आहे मित्रांनो. नाहीतर माझ्या घरी आज पण तरी पण एवढं असून पण आपले घरी ह्याचे थोडेफार लाड होतात. आता शेवटी बघा किती एक माणूस एखादा चांगला वाईट असला की त्याला माणूस सुधरवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो जेव्हा सुधरत नाही ना त्यावेळेस मग त्याचा मग शेवटी तिरस्कार निर्माण होतो प्रत्येकाच्या मनामध्ये, माणूस काय आणि प्राणी काय. त्याच्यामुळं सम्राटची पण हीच परिस्थिती आहे मित्रांनो. सम्राटला खूप आवरायचा प्रयत्न केला पण सम्राट काय आवरत नाही बिचारा. आणि आपण कसायच्या कस कसाई वृत्तीच्या माणसांना आपण विकू शकत नाही बैल. त्याचं कारण हेच आहे की आपल्याला पैसा इम्पॉर्टंट नाही आहे, आपल्या भावना इम्पॉर्टंट आहेत. आपण गाईगुरं आजपर्यंत कुठल्या कसायला बांधली नाही, घरी बांधली नाही. अक्षरशः माझ्या आई वडिलांची तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो, एक गाय आम्ही एका मुसलमान माणसाकडून विकत घेतली होती आणि त्या गाईला अक्षरशः सहा महिने झाले तरी ती गाभण नाही राहिली. त्यांना वाटलं की आमच्याकडे घरी येऊन ती राहील गाभण, त्यांच्याकडे गाभण राहत नव्हती. तर बाबांनी काहीतरी एकवीसशे रुपयाला ती गाय घेतली होती, एकवीसशे की सतराशे रुपयाची गाय होती मित्रांनो त्यावेळेस. तर त्या गाईला चल सम्राट चल घरी चल, तर त्यावेळेस तर मित्रांनो सतराशे रुपयाची गाय होती ती. आणि त्यावेळेस गाय ती गाय विकत आणल्यानंतरला आम्ही ज्यांच्याकडून आणले ते मॉमेडन होते. तर ते विचारत होते सहा महिन्यानंतरला की आमच्या बाबांनी चांगले ओळखीचे होते. तर ते बोलले की माली जर गाय गाभण राहत नसेल तर तुम्ही आम्हाला रिटर्न आणून देऊ शकता. पण मित्रांनो माझ्या बाबांनी गाय रिटर्न दिली नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांना सांगितलं बाबांनी की ही गाय मी माझ्या घरी आणली विकत तुमच्याकडनं आणि ती भले गाभण राहील नाही राहील पण तिचं जर आयुष्य माझ्या घरात जाणार आहे ती भलेही तिला गाय कुठलाही प्रेग्नंट नको राहू दे किंवा गाय वासरू गाय कालवड नको होऊ दे, पण ती माझ्या घरी आल्यानंतर माझ्या घरी मरणार, तुमच्या घरी नाही येणार ती. तर अशा प्रकारचे माझे बाबा आहेत. दुर्दैवाने आज ही परिस्थिती त्याच्यावरती खरं तर ही सा सम्राटने स्वतःहून परिस्थिती ओढावून घेतली मित्रांनो. याच्यामध्ये माझे बाबा चुकीचे कदाचित तुम्हाला वाटत असेल की हे त्याला पायखूर घातली, पण नक्कीच समजून घ्या माझे, मी एवढं तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे कारण का खूप टाईम आपण याला दोन वर्षभर बांधून ठेवलं होतं घरी, पण तो ऐकतच नाही, पर्याय नाही आता मग. तर अशी परिस्थिती आहे. तर भावांनो ही व्हिडिओ तर खूप मोठी झाली ॲक्च्युली, तर इथं संपवण्याचा प्रयत्न करते. खरं तर आपण गुलशन वगैरे पण घरी दाखवलं नाही. गुलशन मगाशी घरी आला होता, त्याला बाबा म्हणजे मीच कोंडा घातला आणि मग तिथून तो बाबांनी त्याला हाकलला बाहेर. तर आजची व्हिडिओ इथंच संपवते मोठी असल्या कारणाने. तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका भावांनो, आणि आपले विचार आहेत ते समजून घ्या, एवढंच सांगेन तुम्हाला. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.